शहापूर विधानसभा मतदारसंघामधून दौलत दरोडा हे सातव्यांदा निवडणूक लढवत आहेत. याआधी 4 वेळा ते निवडून आले होते, मात्र पूर्ण मतदारसंघामध्ये त्यांनी दाखवण्याजोगं कुठलंही काम न केल्याने ते आधीच अडचणीत आलेले आहेत. त्यांना प्रचंड विरोध होतोय. त्यातच त्यांनी कार्यकर्ते उभे न केल्याने त्याचा फटका त्यांना आता बसायला लागला. ते कार्यकर्त्यांऐवजी दौलत दरोडांनी ठेकेदार उभे केले, ठेकेदारांची लॉबी तयार केली, पक्ष संघटना बांधली नाही. ते ज्या पण पक्षामध्ये होते त्या पक्षामध्ये त्यांनी कधीही पक्षाचं काम केलं नाही. उलट इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांना ठेकेदारी देऊन त्यांच्याकडून अर्थकारण जपलं. म्हणजे दौलत दरोडा यांचं पूर्ण राजकारण हे ठेकेदारीवर अवलंबून आहे आणि अर्थकारण हे ठेकेदारातून मिळणाऱ्या पैशांवर अवलंबून आहे. म्हणजे बहुतांशी त्यांची कामं हे ते मंजूर करून आणतात, ती कामं न करताच जी बोगस बिलं काढली जातात त्याच्यामध्ये त्यांचा मोठा हिस्सा असतो आणि म्हणून विकास बाजूलाच राहिला आहे. म्हणजे कुठेही रस्ते नाही, विजेच्या समस्या सुटल्या नाहीत किंवा कुठल्याही समस्या या मतदारसंघामध्ये सुटलेल्या नाहीत आणि त्यासाठी दौलत दरोडांनी कुठल्याही प्रकारचे प्रयत्न केलेले नाहीत. आत्ता महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे ठेकेदारांचा. म्हणजे ठेकेदारांना कामं देऊन दरोडांनी त्यांच्या मुलाने त्यांच्या पीएने जी काही टक्केवारी घेतली तो एक व्यवहार झाला. त्याच्यामुळं कामं घेताना पैसे दिलेत, त्याच्यामुळं दरोडांचे काही आमच्यावर उपकार नाही आहेत आणि म्हणून ते ठेकेदारही दरोडांशी प्रामाणिक नाही आहेत. म्हणजे खरं तर टक्केवारी न घेता प्रामाणिकपणे काम करायला लावलं असतं, काम करून घेतलं असतं तर ठेकेदारही खुश असते आणि ज्यांच्याकडे काम झालंय तेही खुश असते. मात्र इथे चक्क अव्वाच्या सव्वा टक्केवारी वसूल केली गेली आणि त्याशिवाय काम दिलेलं नाही आणि म्हणून ठेकेदारही नाराज आहेत. त्यातच ठेकेदार हा कोणाच्याच बापाचा नसतो, त्यांची सत्ता आली त्यांच्या बाजूने हे ठेकेदार असतात. म्हणजे उद्या पांडुरंग बरोरा हे निवडून आल्यानंतर हेच ठेकेदार पुन्हा पांडुरंग बरोरांनाही चिकटतील, पण पांडुरंग बरोरा मात्र त्यांच्याकडून कामं करून घेतात. म्हणजे कुठल्याही प्रकारची टक्केवारी न घेता ते विकास कामांना प्राधान्य देतात. हे मागच्या 5 वर्षावरनं म्हणजे ज्यावेळेस पांडुरंग बरोरा हे आमदार होते तेव्हा दिसलं होतं. दौलत दरोडांचं राजकारण मात्र हे पूर्ण ठेकेदारांभोवती फिरतं. आता त्यांनी ठेकेदारांना प्रचारात उतरवलं, तुम्हाला मी कामं दिलीत त्यामुळे तुम्ही मला निवडून आणा, तर पुन्हा कामं देईन. दिलेली कामं त्यांची जर बिलं निघायची असतील, कामं मंजूर करून घ्यायची असतील, कामांना निधी आणायचा असेल तर मी निवडून येणं गरजेचं आहे असं त्यांनी ठेकेदारांना सांगितल्यानं ठेकेदार प्रचारात उतरलेले आहेत. आता ठेकेदारांना कुठल्याच गावातील मतदार हा स्वीकारत नाहीये, कारण गावातील रस्त्यांचे, विकास कामांचे पैसे खाऊन हे ठेकेदार गब्बर झालेले आहेत. त्यामुळे ठेकेदार प्रचाराला गेल्यानंतर जनता त्यांना शिव्या शाप देते, म्हणजे अक्षरशः त्यांच्या विरोधात वाटेल ते बोललं जात आहे आणि त्याच्यामुळं दरोडांचा प्रचार हा आता भरकटलाय. म्हणजे ठेकेदार जे आहेत ते प्रचारात उतरले नाही, त्याचा तोटा आता दौलत दरोडा यांना होताना दिसतोय. म्हणजे दौलत दरोडा यांना ठेकेदारांनी अडचणीत आणलंय. म्हणजे ठेकेदार मोठे करण्यापेक्षा त्यांनी कार्यकर्त्यांना मोठं केलं असतं, पक्षाची बांधणी केली असती. म्हणजे शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाची बांधणी झालेली नाही आहे. म्हणजे जी बूथ बांधणी असते, शाखा बांधणी असते, पदाधिकारी नेमणुका असतात, अशा प्रकारचं कुठलंही काम मतदारसंघात न झाल्याने आणि पूर्ण प्रचार हा ठेकेदारांवर अवलंबून असल्याने आता दौलत दरोडा हे चांगलेच अडचणीत आले आहेत.